नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. बघा मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिना सुरूही झाला आणि आता संपायलाही आलेला आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये अत्यंत आपण सेवा केलेली आहे आणि मुख्य म्हणजे आकर्षण जे असतं ते असतं वैभव लक्ष्मीचे व्रत. आणि सर्व स्त्रिया अत्यंत मनापासून हे व्रत करत असतात मार्गशीर्ष गुरुवार. आणि बघा आता बऱ्याच मनांमध्ये, मैत्रिणींच्या मनांमध्ये बघा प्रश्न निर्माण होतो की आता एखादा गुरुवार जर गेला असेल काही अडचणींमुळे, जर बघा त्यांना मासिक धर्म असेल म्हणजेच MC आलेली असेल, मासिक पाळी आलेली असेल किंवा काही स्वैरसूतक असेल, त्यामुळे जर एखादा गुरुवार गेलेला असेल तर मनामध्ये येत असेल की आपल्याला हा मार्गशीर्ष महिना आता संपत आलेला आहे, शेवटचा गुरुवार आहे आणि त्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचे की नाही. आणि बघा दुसरा प्रश्न असा आहे की या दिवशी आता हे अमावस्याही आलेली आहे आणि अमावस्यामुळे आपल्याला उद्यापन करणं चालतं की नाही चालतं असं बऱ्याच मैत्रिणींच्या मनांमध्ये प्रश्न पडलेला असेल. तर बघा मैत्रिणी, तर सर्वात प्रथम आपण बघूया की ह्या गुरुवारी अमावस्या आहे की नाही आहे ते अगोदर समजून घेऊयात. तर बघा ह्या गुरुवारी अजिबात अमावस्या नाही, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. तर अमावस्या कधी आहे हे आपण बघणार आहोत. तर बघा अमावस्या ही गुरुवारी नाही तर 19 तारखेला लागणार आहे, म्हणजेच 19 तारखेला सकाळी 5 वाजेला लागणार आहे, म्हणजे शुक्रवार येतो त्या दिवशी 19 तारखेला आणि शुक्रवारीही 5 वाजेला अमावस्या लागणार आहे आणि 20 तारखेला 7:12 अमावस्या समाप्ती होणार आहे. म्हणजे बघा दोन्ही दिवस अमावस्या ही आलेली आहे, म्हणजे 19 तारखेलाही अमावस्या आलेली आहे आणि 20 तारखेलाही आहे. 18 तारखेला अमावस्या आलेली नाही, त्यामुळे गुरुवारचं उद्यापन करायला कोणतीही अडचण नाही. आता बऱ्याच जणांचं गुरुचरित्र पारायणसुद्धा गुरुवारी जर आलेलं असेल तर दोन्ही उद्यापन गुरुवारी केलेलं त्यांना चालतं, काहीही त्याच्यामध्ये शंका आणण्याचं कारण नाही. गुरुवारचं उद्यापन आणि गुरुचरित्र पारायणाचं उद्यापनही तुम्ही गुरुवारी करू शकता, त्याच्यामध्ये काहीही मनामध्ये शंका आणू नका. आणि तुमचं जर उद्यापन गुरुचरित्र पारायणाचं जर शुक्रवारी आलेलं असेल किंवा शनिवारी आलेलं असेल तर तुम्ही दोन्ही दिवस थांबा आणि तुम्ही रविवारी हे उद्यापन करू शकता आणि उद्यापन केलेलं रविवारी तुम्हाला चालणार आहे. अमावस्याच्या दिवशी मात्र तुम्ही उद्यापन अजिबात करू नका. आणि गुरुवारी जर आले असेल तर मग निसंकोचपणे तुम्ही गुरुवारी उद्यापन करा. त्यामुळे आता आपल्याला हे कळालं की आता अमावस्या ही गुरुवारी नाही शुक्रवारी आहे, त्याच्यामुळे उद्यापन आपल्याला करता येणार आहे. दुसरं असं आहे की बघा बऱ्याच मैत्रिणींना आता मासिक धर्म हा आलेला असेल एखाद्या गुरुवारी, पहिला गुरुवार असो की दुसरा असो. आता बघा ह्यावेळेस गुरुवार 4 आलेले आहे. कोणत्या कोणत्या वर्षी आपल्याला 5 गुरुवारही पडतात मार्गशीर्ष महिन्याचे. आणि त्याच्यामधून बघा स्त्रिया म्हटलं की एखादा तरी गुरुवार हा जाणारच, त्याच्यामुळे मनामध्ये काहीही शंका नका आणू की जर एखादा गुरुवार गेला असेल तर आपण पौष महिन्यामध्ये जर एक्स्ट्रा गुरुवार करून त्याच्यात उद्यापन करायचं का, तर नाही मैत्रिणींनो, कारण मार्गशीर्ष गुरुवार हे गुरुवारीच, मार्गशीर्ष गुरुवारीच हे उद्यापन चालत असतं आणि मार्गशीर्ष गुरुवारीच, मार्गशीर्ष महिन्यामध्येच हे उद्यापन करायचं असतं. बघा, त्याच्यामुळे आपल्याला पौष महिन्यामध्ये लांबवायचं नाही आहे उद्यापन. त्याच्यामुळे बघा काय करायचं आहे की जर तुमचा एखादा गुरुवार गेलेला असेल तर तो जातोच. बघा, पाळी हे बघा नैसर्गिक धर्म आहे, ते कोणत्याही पाळी आपल्या हातात नाही. त्याच्यामुळे मनामध्ये काहीही शंका आणू नका की जर गुरुवारी आपला एखादा गुरुवार गेला असेल तर आपले तीनच गुरुवार घडतात. तर हे बघा, तुम्ही उपवास तर केला असेलच ना, आणि जरी तुम्हाला मासिक धर्म आलेला असेल तरी उपवास तुम्ही हा करायचाच असतो मैत्रिणींनो. बरं, कोणी जर असं करत असेल की आता मला मासिक धर्माला म्हणून उपवास चालत नाही, तर उपवास चालतो, फक्त पूजा करायला चालत नाही, म्हणून पूजा तुम्हाला करायची नाही आहे. तुम्ही उपवास केलेलाच असेल, उपवास करणं हे कंपल्सरी आहे, उपवास हा करावाच लागतो गुरुवारी. असं नाही की तुम्हाला जर काही मासिक धर्म आला असेल किंवा काहीही दुसरी अडचण आली असेल, स्वैरसूतक असेल, तर तुम्हाला उपवास मात्र करणं चालतो, मध्येच उपवास सोडायला अजिबात चालत नाही मैत्रिणींनो. तर त्याच्यामुळे तुम्ही उपवास तर केलेला असेलच ना, तर उपवास हा करायचाच आहे. आणि बघा, तोही काउंट होतो, फक्त पूजा मात्र चालत नाही. तर तुम्हाला चारही गुरुवार घडतात, असं नाही की काही अडचण आली म्हणून काहीही होत नाही. तुम्ही उपवास केलेला आहे म्हणून चारही गुरुवारी आपल्याला उपवास करायचा आहे आणि आपल्याला उद्यापन हा शेवटच्या गुरुवारीच करायचा आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही मनामध्ये काही शंका आणू नका की माझा एक गुरुवार पाळीमध्ये गेला किंवा सुतकामध्ये गेला किंवा काही अडचणींमध्ये गेला, तर उपवास केलेला असेल आणि उपवास करायचाच आहे. त्याच्यामुळे शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन येत आहे आणि शेवटच्याच गुरुवारी आपल्याला उद्यापन नेमाधर्माने करायचं आहे. त्याच्यामुळे पौष महिन्यामध्ये आपल्याला उद्यापन लांबवायचं नाही. आणि बघा, आता जर आता कोणाच्या मनामध्ये असं असेल की आता आपले तिन्ही गुरुवार जर चांगले झाले, परंतु जर शेवटच्या गुरुवारी जर आपल्याला पाळी आलेली असेल किंवा काही सुतक आलं असेल किंवा गावाला जायचं असेल, तर आपल्याला ह्या पौष महिन्यामध्ये आपण उद्यापन केलेलं चालतं का? तर बघा मैत्रिणींनो, आता शेवटच्या गुरुवारी जरी तुम्हाला काही अडचण आलेली असेल तर तुम्ही मनामध्ये काही आणू नका. बघा, तुम्हाला फक्त मी सांगितल्याप्रमाणे पूजा करणं चालणार नाही आणि मासिक धर्म हा नैसर्गिक आहे. आपण देवीचे उपवास धरतो, देवी ही एक स्त्रीच आहे आणि जे काही आपल्याला हे लावलेलं आहे ते देवांपासूनच लावलेलं आहे. त्याच्यामुळे मनामध्ये काहीही आणू नका. नैसर्गिक घटना आहे आणि नैसर्गिक घटना आपल्या हातामध्ये नसतात आणि कोणत्या वेळेस आपल्याला कोणती अडचण येईल हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे बघा, स्त्रीत्व जे पूर्ण होतं ते पाळीमुळेच होत असतं. त्याच्यामुळे पाळी हे आपल्याला श्राप नसून एक वरदान आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला फक्त पूजा करायला चालत नाही, आपण देवपूजा करू शकत नाही, पूजा मांडू शकत नाही. परंतु बघा, हेच आपल्याला मनामध्ये तुम्ही काही वाईट आणू नका की मला अडचण आली मग कसं माझं गुरुवारचं माझ्या हाताने उद्यापन होत नाही, तर असं मनामध्ये आणू नका. ही चांगलीच घटना आहे आपल्यासाठी. आपण एक नवीन जीवाला जन्माला घालत असतो त्या घटनेमुळे. आणि बघा मैत्रिणींनो, हे आपल्याला वरदान मिळालेलं आहे, ते वरदान हा आनंदाने स्वीकारायचं असतं. आणि बघा, देवी देवतांपासूनच हे लावलेलं आहे, त्याच्यामुळे देवांना हात लावायचा नाही, पूजा करायची नाही. मात्र काय करायचं आहे की तुम्हाला जर शेवटच्या गुरुवारी अडचण आलेली असेल तर तुम्ही काय करायचं, स्वतः पूजा करायची नाही, परंतु तुमच्या शेजारी कोणी स्त्री राहत असेल किंवा तुमच्या नात्यातली कोणी स्त्री यायला तयार असेल तर तुम्ही थोड्या वेळासाठी बघा आपल्या शेजारणी पण येऊ शकतात. नाही तर आपल्या घरामध्ये जर नुसती पूजा मांडायला तुमच्या जर मिस्टरांना पूजा येत असेल, मुलांना पूजा येत असेल तर ती तुम्ही त्यांच्याकडून मांडून घ्या, त्यांनीही पूजा केलेली चालते. मग तुम्ही म्हणाल त्यांच्या हाताने उद्यापन कसं करायचं, तर बघा ते जरी हळदी कुंकू देऊ शकत नसले तरी पूजा मांडू शकतात मैत्रिणींनो. आणि एक जरी सुवासीन स्त्री तुम्हाला भेटली ना तर तिला आवाज द्या, तुम्ही तिला बोलवा आणि तिच्या तिच्या हाताने तिला हळदी कुंकू घ्यायचं सांगा, एक फळही त्यांच्या हाताने घ्यायचं सांगा. तुम्हाला जर पोथीचं पुस्तक वाटायचं असेल तर तुम्ही पोथीचं पुस्तकही वाटू शकता, आणि नाही तर तुम्ही हवं तर एक फळ द्या आणि फळही त्यांच्याच हाताने तुम्ही घ्यायला सांगा आणि स्वतः हळदी कुंकू लावायचं सांगा. आणि अशा प्रकारे तुमचं उद्यापन सहज होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे आणि जर तुमची शेजारण्याचे कोणी स्त्री जर तुमची पूजा मांडायला आली किंवा नात्यातले कोणी स्त्री येत असेल तर अतिउत्तम, त्यांच्या हाताने घ्या, नाही तर मुलांच्या हाताने आणि आपल्या मिस्टरांच्या हाताने सुद्धा जर कुणाच्या पूजा येत असेल, बघा माणसंसुद्धा खूप सुंदर पूजा करतात आणि उपवासही करतात. त्याच्यामुळे ज्यांना खरंच ज्यांना येत असेल ना, ज्यांच्या घरातल्या माणसांना पूजा करता तर त्यांनी अवश्य पूजा करून घ्यावी त्यांच्याकडून, आणि मुलांना येत असेल तर मुलांकडून करून घ्यावी. बघा बऱ्याच घरांमध्ये मुलीसुद्धा असतात आणि मुलीसुद्धा उपवास करतात, तर अशा वेळेस मुलीसुद्धा पूजा मांडू शकतात. आणि त्या जर तुम्हाला मुलगी जर असेल तर तीसुद्धा बघा स्त्रियांना तुम्हाला 5 स्त्रिया भेटो की 7 भेटो, त्यांना ती हळदी कुंकू देऊ शकते, फळ देऊ शकते. असं काहीही नाही की मुली उद्यापन करत नाही. आणि मुली भेटल्या तर तुम्ही मुलींना बोलवा, स्वतः मुलींना तुम्ही हळदी कुंकू घ्यायचं सांगा किंवा एक एक फळ त्यांना घ्यायचं सांगा. असं साधं सिंपल एक उद्यापन आहे, त्याच्यामध्ये खूप असं काही अवघड गोष्ट नाही आहे. जरी कुमारिका जरी तुम्हाला भेटल्या ना तर त्यांनासुद्धा तुम्ही देवाजवळ जर कुणाकडून पूजा मांडून घेतली तर त्यांना फळ घ्यायचं सांगा त्यांच्या हाताने, तुम्ही मात्र त्याला हात लावू नका. असं साधं सिंपल उद्यापन हे आहे, त्याच्यामध्ये मनामध्ये शंका आणू नका, वाईट वाटून घेऊ नका मैत्रिणींनो.
तर त्याच्यामुळे बघा, आता पहिला प्रश्नही आपला आहे की आपल्याला त्या दिवशी अमावस्या नाहीच आहे, तर अमावस्या नसल्यामुळे आपल्याला उद्यापन चालतं. आणि जर काही तुम्हाला मासिक धर्म असेल, काही अडचण असेल तर दुसऱ्यांच्या हाताने तुम्ही पूजा करून घ्यायची असेल, ती घरातली व्यक्ती जरी असेल तर तिच्याही हाताने पूजा चालते. आणि स्वतः स्त्रियांनी आपलं आपलं हळदी कुंकू घेतलेलं असेल, प्रत्येकी जर कोणी थांबू नसेल शकत प्रत्येक स्त्रीसाठी, तर एक एक जर जरी आली तर तिचं तिला जरी हळदी कुंकू घ्यायचं सांगितलं आणि फळ किंवा पुस्तिका घ्यायचं सांगितली तरी ती स्वतः घेते आणि स्वतः घ्यायला सांगा तुम्ही. आणि अशा प्रकारे साधं सिंपल उद्यापन करा, परंतु मार्गशीर्ष महिन्यामध्येच ते उद्यापन करा. मार्गशीर्ष महिन्यामध्येच उद्यापनाचा खरा मान आहे आणि तो मान तसाच ठेवा. आणि मार्गशीर्ष गुरुवार बघा आपण म्हणतो आणि मार्गशीर्ष गुरुवारीच हे आपल्याला उपवास करायचे असतात आणि मार्गशीर्ष गुरुवारीच आपल्याला उद्यापन करायचं असतं. त्याच्यामुळे ह्या मार्गशीर्ष गुरुवारीच आपल्याला उद्यापन करायचं आहे. त्याच्यामुळे तुमच्या सर्व प्रश्नांचे जर उत्तरे तुम्हाला भेटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.